तर बातमी आहे राजकीय वर्तुळातून. मुंबईत अधिवेशन सुरू असताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुपचूप Delhi गाठली आहे. दिल्लीमध्ये एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांची स्वतंत्र भेट घेतली असल्याची माहिती ही सूत्रांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री 2 दिवसांपूर्वी रात्री अहमदाबादलाही जाऊन आले होते. त्यानंतर आता ते काल रात्रीही Delhi दौऱ्यावर आहेत, अचानक गेलेत. या दोन्ही बैठकीत कोणत्या विषयांवर चर्चा झाली याची माहिती अद्याप गुलदस्त्यात आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे महायुतीत नाराज आहेत का, या चर्चांना या भेटीगाठीमुळे खतपाणी मिळालंय. शहा आणि डोवाल या दोघांशीही एकनाथ शिंदे यांनी भेट घेतली. एकनाथ शिंदेंची दिल्लीवारी ही नियोजित नव्हती, ही अचानक अचानक त्यांनी दिल्लीला ते गेलेले आहेत अशी देखील माहिती मिळते. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी वैदेही काणेकर आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. वैदेही, काय सांगाल, नेमकी काय चर्चा आहे आणि कशा करता एकनाथ शिंदे दिल्लीला गेलेत?
नक्कीच गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वेगवेगळ्या घडामोडी होताना बघायला मिळत आहेत. एकनाथ शिंदे काल रात्री अचानक Delhi दौऱ्यावर गेले होते. त्यावेळेस त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांची दोघांचीही स्वतंत्र पद्धतीनं भेट घेतली आणि त्यानंतर आणखीन एक माहिती पुढे येते ती म्हणजे दोनच दिवसापूर्वी रात्री अहमदाबादला देखील एकनाथ शिंदे जाऊन आले आणि त्यानंतर अचानक दिल्लीला गेले. त्याच्यामुळे निश्चितच भुवया अनेकांच्या उंचावल्या आहेत. नेमकं आता काय घडणार आहे आणि काही वेगळं आता महाराष्ट्राच्या राजकारणात अपेक्षित आहे का, या संदर्भातली चर्चा सध्या सुरू आहे.
नक्कीच, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहू शकतो एकनाथ शिंदे अचानक दिल्ली वारीसाठी गेलेत. अमित शहा आणि डोवाल या दोघांचीही त्यांनी भेट घेतली. 2 दिवसांपूर्वी शिंदेंचा अहमदाबादचाही दौरा झाला. त्यामुळे राजकीय वर्तुळात आता चर्चांना उधाण आलंय, कारण गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदे नाराज असल्याची देखील चर्चा होती आणि आता या चर्चांना या दौऱ्यामुळे खतपाणी मिळतंय. त्यामुळे आता राजकारणातून एक मोठी बातमी आपल्याला मिळते की काय असा देखील सवाल उपस्थित होतोय. एकनाथ शिंदे हे काल दिल्ली वारीसाठी रवाना.
माननीय एकनाथ शिंदे साहेब काल दिल्लीमध्ये होते हे तुमच्याकडनं मला आत्ता कळलेलं आहे. त्याच्यामुळं दिल्लीमध्ये त्यांनी कोणाची भेट घेतली, काय घेतली, कारण मी पूर्ण दिवस सभागृहामध्ये होतो. शेवटी दिल्लीला नेत्यांची भेट घेणं, मुंबईच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून आणणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे आणि त्याच भावनेतनं माननीय एकनाथ शिंदे साहेब जर दिल्लीमध्ये गेले असतील तर त्याच भावनेने गेले असतील.
काय या सरकारमध्ये आपण पाहिलं असेल की काय चाललेलं आहे. काल त्यांच्या आमदारांनी एका कामगाराला कॅन्टीनच्या ज्या पद्धतीने मारहाण केली, या निमित्ताने या सरकारचंच म्हणजे फडणवीस सरकारचीच बदनामी झाली. त्यामुळे फडणवीसाला बदनाम करण्यासाठी मारलं गेलं होतं का, हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.